हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय महत्त्वाची अशी माहिती शेअर करणार आहे. घरातील आपण जेव्हा आपली जी तुळस असते तर त्या तुळशीला तुम्ही जर अशा पद्धतीने पाणी घातलं तर आपल्या घरातली लक्ष्मी जी आहे तर ती निघून जाते आणि त्यामुळे आपल्याला पाप सुद्धा लागत असतं आणि आपल्या घरावरती अनेक प्रकारचे संकट सुद्धा येत असतात, दारिद्र्य, अडचणी या सुद्धा आपल्या मागे लागू शकतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये असणाऱ्या तुळशीला चुकूनही अशा पद्धतीने तुम्हाला पाणी घालायचं नाहीये. कशा पद्धतीने आपल्याला पाणी घालायचं नाहीये याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा आणि समोरील जे काही बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये आणि आयुर्वेदामध्ये तुळस जी आहे तर ती अतिशय महत्त्वाची आणि खूप आयुर्वेदिक आणि फायदेशीर असं वनस्पती मानली जाते. हिंदू धर्मामध्ये या वनस्पतीला आपण देवी म्हणून पूजा करत असतो. लक्ष्मी देवीचा वास या तुळशीमध्ये असतो, त्यामुळे आपल्या घराच्या अंगणामध्ये तुळस तुळस असणे हे अतिशय महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जेव्हा तुळस असते तर त्यावेळेला आपल्या घरामध्ये कायम शांतीचं वातावरण हे टिकून राहतं. त्याचबरोबर आपल्या घरावरती कोणत्याही प्रकारचं संकट तुळशी माता जी आहे तर ती येऊ देत नाही. त्याचबरोबर तुळशीमध्ये औषधी गुणधर्म सुद्धा आहेत आणि त्यामुळे औषध बनवताना सुद्धा तुळशीचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला जातो. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं की तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि सकाळी सूर्योदयाच्या वेळेला तुळशीला जल अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये कायम आनंदाचं वातावरण राहतं आणि घरामध्ये सकारात्मकता सुद्धा टिकून राहते. तुळशीला रोज पाणी जर आपण घात घातलं तर आपलं आरोग्य सुद्धा चांगलं राहतं. आता पहा, तुळशीला पाणी घालण्याचे सुद्धा काही नियम आहेत. जर तुम्ही ठराविक दिवशी जे आहे तर तुम्ही त्या ठराविक दिवशी जर तुळशीला पाणी घालत असाल किंवा पाणी अर्पण करत असाल तर त्यामुळे तुम्हाला नुकसान सुद्धा होऊ शकतं. जर समजा तुम्हाला सूतक असेल, महिलांना जर पिरियड्स असतील, मासिक धर्म असेल तर चुकून सुद्धा या काळामध्ये आपल्याला तुळशीला पाणी घालायचं नसतं. ज्या वेळेला आपल्या घरामध्ये आपली जी लहान मुलं असतात किंवा आपले पती असतील किंवा इतर कोणतेही सदस्य असतील तर त्यांना आपल्याला तुळशीला पाणी घालायला सांगायचं आहे. शास्त्रामध्ये सुद्धा तुळशीमध्ये देवांचा वास असतो, तर या कारणामुळे आपल्या प्रत्येक घरामध्ये तुळशीचं रोप किंवा तुळशीचं वृंदावन हे असतंच. तर बघा, ज्या घरामध्ये तुळस असते तर त्या घरामध्ये नेहमी सुख शांती राहत असते.
तुळशीच्या रोपाची दररोज आपल्याला पूजा करायची असते आणि आपल्याला अगदी पूर्वजांपासून आपण बघत आलेलो आहोत की तुळशीची ज्या घरामध्ये नित्य नियमाने पूजा केली जाते तर त्या घरामध्ये नेहमी आनंदाचं आणि सकारात्मक वातावरण असतं. वास्तुशास्त्रामध्ये रोज सूर्योदयापासून संध्याकाळपर्यंत तुळशीच्या वृंदावनावरती आपण जर रोज एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला तर आपल्या आयुष्यातले सर्व जे काही त्रास आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत, दारिद्र्य असेल तर ते सुद्धा यामुळे दूर होत असतं. त्याचबरोबर एकादशीला पाणी आपल्याला अर्पण करायचं नसतं तुळशीला. शास्त्रामध्ये सुद्धा एकादशीमध्ये सांगितलेलं आहे की तुळशीला पाणी अर्पण करू नये. असं म्हणतात की माता तुळशी जी आहे तर ती भगवान विष्णूंसाठी निर्जला व्रत या दिवशी करत असते. त्यामुळे जर आपण अशा या एकादशीच्या दिवशी जर आपण पाणी अर्पण केलं तुळशी मातेला तर तिचं व्रत जे आहे तर ते मोडलं जातं आणि त्यामुळे ती आपल्यावरती रागावते. तर त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला अनेक आर्थिक समस्यांचा यामुळे सामना सुद्धा करावा लागत लागू शकतो. तर त्यामुळे एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीचं पान सुद्धा तोडायचं नाहीये आणि त्याचबरोबर तुळशीला आपल्याला पाणी सुद्धा अर्पण करायचं नाहीये. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा सांगितलं गेलं आहे की पाणी अर्पण करत असताना एकादशी सोडून इतर दिव इतर दिवशी आपण पाणी अर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा जो रविवारच्या दिवशी सुद्धा आपल्याला तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करायचं नसतं. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार तुळशी माता जी आहे तर ती रविवारी सुद्धा भगवान विष्णूंचं व्रत हे करत असते आणि त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये जर आपण जल अर्पण केलं तुळशीला तर तुळशीचा उपवास किंवा व्रत हे मोडू शकतं. त्यामुळे या दिवशी तुळशीला आपल्याला पाणी घालणं आवर्जून टाळायचं आहे. त्याचबरोबर एकादशीचा दिवस हा भगवान विष्णू आणि माता तुळशीला अतिशय प्रिय असतो. त्यामुळे तुळशीची पूजा करताना या वेळेचा सुद्धा आपल्याला एक नियम असतो. तर बघा, तुळशीला दररोज आपण सूर्योदयाच्या पूर्वीच जल जे आहे तर ते अर्पण करावं असं म्हटलं जातं. असं जर आपण केलं तर आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छा सुद्धा पूर्ण होत असतात. त्यामुळे तुळशीला पाणी अर्पण करत असताना जी वेळ असते तर ती वेळ तुम्ही नक्की ठरवून घ्या, जेणेकरून जी पाणी घालायची वेळ आहे तर ती निघून जाणार नाही. आणि त्यानंतर आपण जेव्हा तुळशी मातेची पूजा करत असतो तर अशा वेळेला आपल्याला स्वच्छ कपडेच आपल्या अंगावरती परिधान करायचे आहेत. जर तुम्ही काळ्या रंगाचे कपडे किंवा शिवणकाम केलेले जे कपडे आहेत तर ते आपल्याला तुळशीला जल अर्पण करत असताना चुकून सुद्धा परिधान करायचं नाहीये. तर त्यामुळे आपल्याला पूजेचे जे फळ आहे तर ते प्राप्त होत नाही. यानंतर जर तुमची तुळस जी आहे तर ती दक्षिण दिशेला असेल तर तुम्हाला तिथून ती लगेचच काढून टाकायची आहे, कारण दक्षिण दिशेला तुळस जी आहे तर ती आपल्याला कधीच ठेवायची नसते. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा तुळशीला दक्षिण दिशेला ठेवू नये असं सांगितलं गेलं आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकतेचा प्रभाव वाढू शकतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये वाईट परिणाम सुद्धा याचे होऊ शकतात. त्यामुळे तुळशीला या दिशेला जर तुम्ही ठेवलं असेल तर ती तुम्ही लगेचच ताबडतोब तुमच्या या दक्षिण दिशेमधून काढून टाकायची आहे.
त्यानंतर आपल्या या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. तुळस ही अत्यंत पवित्र अशी वनस्पती मानली गेलेली आहे. तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो असं म्हटलं जातं. भगवान विष्णूंना सुद्धा तुळस ही अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपण तुळशीला विष्णुप्रिया असं सुद्धा म्हणत असतो. तुळशीच्या पानांशिवाय भगवान विष्णूंचा जो पूजेचा प्रसाद आहे तर तो अर्पण केला जात नाही. त्यामुळे तुळशीचं जे पान आहे तर ते ज्या वेळेला आपण प्रसाद किंवा नैवेद्य ज्या वेळेला आपण देवांना अर्पण करत असतो तर या पान ठेवण्याला अतिशय विशेष महत्त्वाचं स्थान आहे. त्याचबरोबर बघा, तुळस जी आहे तर त्यावेळेला तुम्ही ज्या वेळेला पाणी घालत असता तर त्यावेळेला पाणी घालत असताना तुम्हाला नेहमी या मंत्राचा जप हा तुमच्या मनामध्ये कंटिन्युअसली करायचा आहे, तरच त्याला तुम्हाला फळ हे मिळत असतं. त्यामुळे तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करतच तुळशी मातेची तुम्हाला पूजा करायची आहे आणि तुम्हाला जल सुद्धा अर्पण करायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या वाईट नजरेपासून आपला बचाव होत असतो आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे काही दोष लागलेले असतात तर ते सुद्धा दूर होत असतात. नकारात्मक शक्ती आपल्या घरातनं बाहेर जात असतात आणि आपल्या घरामध्ये धनधान्य संपत्ती यामध्ये सुद्धा वृद्धी होत असते. त्याचबरोबर जेव्हा आपण काही पूजेसाठी तुळशीची पानं तोडत असतो तर त्यावेळेला आपल्याला तुळशीची आवर्जून माफी मागायची आहे. आपण पानं कशासाठी तोडत आहोत हे आपल्याला तुळशी मातेला प्रार्थना करून सांगायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला तुळशीची पानं तोडायची आहेत. बऱ्याच वेळेला तुम्ही पाहिलं असेल की काळ्या रंगाच्या मुंग्या या तुळशीच्या मुळाजवळ जमा होतात, तर तो एक प्रकारचा संकेत असतो. कोणीतरी बाहेरचा व्यक्ती जो आपल्या घरामध्ये विपत्ती आणणार आहे आणि त्या व्यक्तीपासून तुमचं मोठं नुकसान होऊ शकतं, तर तो एक प्रकार प्रकारचा संकेत हा तुमच्यासाठी असू शकतो. तर त्यामुळेच या काळ्या रंगाच्या मुंग्या ज्या आहेत तर त्या जमा होत असतात. जर तुळशीच्या रोपावरती एखादं छोटंसं फुलपाखरू किंवा चिमण्या येऊन बसत असतील तर हा सुद्धा एक संकेत असतो, लवकरच तुम्हाला धनलाभ जो आहे तर तो होणार आहे किंवा तुमची एखादी मोठी इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे असा सुद्धा असतो. तुळशीची पूजा करत असताना आपल्याला आपल्या स्वतःच्या कपाळावरती सुद्धा थोडंसं हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे. आणि घरामध्ये ज्या नियमित तुळशीची पूजा होत असते तर त्या घरामध्ये मुलांची वागणूक जी आहे तर ती चांगली होते, मुलांच्या आयुष्यामध्ये प्र प्रगती होत असते आणि मुलांच्या सगळ्या इच्छा सुद्धा पूर्ण होत असतात. मुलांना कुठल्याही प्रकारचं वाईट वळण किंवा बाहेरच्या इतर सवयी असतील तर त्या सुद्धा सर्व दूर होत असतात आणि घरातले सर्व दोष सुद्धा दूर होतात. त्याचबरोबर आपल्या घराची सुद्धा अगदी भरभरून प्रगती यामुळे होत असते. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.